हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, 8 तारखेला कोर्टामध्ये काय काय झालेलं आहे आपण ते थोडक्यात डिस्कस करू. आणि सर्व विद्यार्थी विचारत आहेत re-NEET होणार आहे का नाही. गाईज, आताच क्लिअर करतो तुम्हाला मी की 70% चान्सेस आहेत re-NEET नाही होणं, फक्त 30% चान्सेस आहेत re-NEET होण्याचे. आणि ते कसे कसे मी तुम्हाला आता सर्व स्टेप बाय स्टेप डिस्कस करेल. आणि 2015ला देखील काय झालं होतं ते 3 आर्ग्युमेंट आपण शॉर्टमध्ये डिस्कस करू. PDFमध्ये मी तुम्हाला शेअर करेनच. मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की एक्झॅक्टली 30 जे रिनीटच्या बाजूने आहेत त्यांचं म्हणणं काय आहे आणि जे नो रिनीटच्या बाजूने आहेत त्यांचं म्हणणं काय आहे, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. त्या हिशोबाने तुम्ही स्वतः देखील तुम्हाला देखील समजेल की re-NEET होईल का, त्याचे चान्सेस किती आहेत, का re-NEET नाही होणार, काउन्सिलिंग सुरू होईल, कारण की काउन्सिलिंग थर्ड वीकमध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे. पण एक चान्सेस सुप्रीम कोर्टाकडे आहेत की रिनीटचे, पण कोर्ट हे एकाच बाजूने विचार नाही करणार, कारण की जे काही विद्यार्थ्यांनी मेहनत केलेली आहे त्या विद्यार्थ्यांना लॉस नाही होऊ देणार, त्यांनी त्यांच्या करिअरवरती प्रॉब्लेम नाही येणार. कारण की कसं आहे, कोर्ट दोन्ही बाजूने विचार करणार आहे. कारण की एक साधारणतः एक लाईक 24 लाख विद्यार्थ्यांनी जर एक्झाम दिली असेल आणि त्यातले एक साधारणतः 2 ते 3 लाख विद्यार्थी जर चिटिंगमध्ये येत असतील तर बाकीच्या 22 लाख विद्यार्थ्यांचा लॉस कशाला, त्यांच्या लाईफसोबत खेळायचं कशाला. त्यामुळे कोर्ट हा अगोदरच निर्णय करेल की एक्झॅक्टली काय आहे, सर्व चेक करूनच व्हॅलिड डिसिजन त्यांनी देतील. आता re-NEET हे आहे ओके, पण चान्सेस कमी आहेत re-NEET होण्याचे. ओके, आता आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, 8 जुलैला रिनीटबद्दल जी कोर्टामध्ये हेअरिंग झाली आहे, खूप जणांनी पाहिली आहे, खूप काही आर्ग्युमेंट झालेले आहेत, इकडच्या लॉयरने तिकडच्या लॉयरने सर्व शेअर केलेलं आहे. आणि एक साधारणतः जे रिनीटच्या बाजूने होते तिकडचे वकील तेवढे ॲग्रेसिव्ह नव्हते, तेवढे ॲक्टिव्ह नव्हते, त्यामुळे केस इकडची कमी झालेली आहे, ती स्ट्रॉंग नाही झालेली, नो रिनीटची स्ट्रॉंग झालेली आहे. आता एक साधारणतः आताच क्लिअर करतो तुम्हाला मी, कोर्टाकडून एक 11 तारीख जी घेतलेली आहे ते NTAच्या वकिलाने घेतलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे काहीतरी प्रूफ असेल, काहीतरी असेल आणि कोर्टाने देखील त्यांना सांगितलेलं आहे, ते आपण काय काय सांगितलं ते डिस्कस करू. ओके, त्यानंतर काय आहे, रिनीटचे चान्सेस किती असतील आपण ते डिस्कस करू आणि 11 तारखेला काय रिझल्ट येऊ शकतो ते देखील पाहू आपण. 11 जुलैला काय रिझल्ट येऊ शकतो कोर्टाचा, कारण की कोर्टामध्ये केस गेलेली आहे, एक साधारणतः पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या हिअरिंगमध्ये त्याचा रिझल्ट क्लिअर लागत नाहीये. आताच क्लिअर करतो तुम्हाला मी. ओके, त्यामुळे आणखीन एक हिअरिंग वाढू शकते. सो गाईज, आत्ता सांगतो तुम्हाला मी, आताच क्लिअर करतो तुम्हाला मी. कोर्टाचे जे डिसिजन असतात, कोर्ट ॲक्सेप्ट काय करणार, फॅक्ट्स आणि प्रूफ्स.
एव्हिडन्स हेच ॲक्सेप्ट करणार. इमोशन्सवरती कोर्ट विचार नाही करत. म्हणजे बाहेर म्हणजे न्यूजपेपरमध्ये किंवा न्यूजमध्ये खूप विद्यार्थी इमोशन्स होऊन सांगतात असं करायचं तसं करायचं, ते जस्ट कमेंट झाली, ते जस्ट कमेंट झाली, दुसरं काही नाही आहे. कारण की कोर्टाला आहे ना फक्त आणि फक्त पुरावा लागतो, प्रूफ द्यावा लागतो. जर नो रिनिटच्या पक्षाने, रिनिटच्या साईडने जर स्ट्रॉंग प्रूफ आला तर 100% रिनिट होईल, अदरवाईज नाही होणार. आणि आत्ता 8 तारखेला पाहिलं तर रिनिटकडून तेवढं काही पुरावे आले नाही आहेत. रिनिटकडून एक साधारणतः फक्त त्यांच्याकडे FIR आलेली आहे, दुसरं काही नाही आहे. पेपर लीक झालेली FIR आहे, दुसरं काही नाही आहे. कसं आहे काय आहे पाहू आता आपण, ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा आपण वन बाय वन पाहू. नो रिनिटचे चान्सेस किती आहेत? 70% आहेत. नो रिनिटचे चान्सेस 70% आहेत. आणि रिनिटचे चान्सेस किती आहेत? फक्त आणि फक्त 30%, फक्त आणि फक्त 30% चान्सेस आहेत. आता सांगतो तुम्हाला. ओके, वन बाय वन पाहू. कोर्टाचं ओपिनियन काय आलेलं आहे नो रिनिटबद्दल? कोर्टाचं ओपिनियन काय आलेलं आहे? 23 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, 24 लाख, 23 ते 24 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. मोस्टली सर्व विद्यार्थ्यांनी पेपर लीक केलेला नाही आहे, म्हणजे काही ठिकाणी लीक झालेला आहे, पण सर्व विद्यार्थ्यांना त्याचा लॉस का, त्यांच्यावरती अन्याय का? त्यामुळे आहे ना कोर्ट जे डिसिजन देईल ते सर्व चेक करेल, ते सर्व चेक करेल आणि त्यानंतरच डिसिजन घेईल. हे रिनिटच्या, नो रिनिटच्या पक्षात आहे, हे नो रिनिटच्या साईडला आहे. ओके, आता रिनिटचं मेन काय आहे? पेपर लीक झालेला आहे, कोर्टाने ऍक्सेप्ट केलेला आहे 100%. कोर्टाने देखील ऍक्सेप्ट केलेला आहे की नीट 2024चा पेपर लीक झालेला आहे, हे ऍक्सेप्ट शुअरली त्यांनी केलेलं आहे. हे फक्त रिनिटच्या बाजूने आहे, रिनिटच्या बाजूने स्ट्रॉंग 100% पेपर ऍक्सेप्ट केलेला आहे की हा पेपर लीक झालेला आहे कोर्टाने, त्यामुळे पॉझिटिव्ह साईड त्यांच्यासाठी ही झाली नो रिनिटसाठी. ओके, त्यानंतर दुसरं काय आहे? गव्हर्नमेंट आणि NTA एक्झामच्या साईडने नाहीये, म्हणजेच गव्हर्नमेंट आता रिनिटसाठी म्हणत आहेत खूप, पण स्वतः गव्हर्नमेंट देखील सध्या रिनिटच्या साईडने नाहीये, कारण की ते सर्व बाजूने विचार करतील एक्झॅक्टली काय आहे, कोण दोषी आहे, कुठून पेपर लीक झालेला आहे, ते सर्व पाहतील आणि त्यानंतरच ते डिसिजन होईल की रिनीट घ्यायची का नाही. ओके, त्यानंतर पेपर लीक, आता साधारणतः पेपर लीक टाइम म्हणजे मास लेवलवरती पेपर लीकचा टाइम काय आहे, पेपर लीकचा टाइम काय आहे रिनीटच्या साईडला, पेपर लीकचा टाइम काय आहे मोस्ट ऑफ. आता हे सिद्ध करायचं आहे पेपर लीकचा टाइम काय आहे रिनीटवाल्यांना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ज्या बाजूने रिनीट करायची आहे त्यांना आहे ना पेपर लीकचा टाइम काय आहे, कसा आहे, NTAला विचारलेला आहे, मास लेवलवरती किती झालेला आहे, पेपर लीक किती झालेला आहे, पेपरचा लीक किती झालेला आहे. म्हणजेच एक साधारणतः समजा आता नोट नोट FIR काय आलेली आहे, FIR अगोदरच क्लिअर केलेली आहे की 5 तारखेला पेपर लीक झाला होता, 5 तारखेला मॉर्निंगला. एक्झाम कधी होती? 2 ते 5च्या दरम्यान. ओके, आता 5 तारखेला जर पेपर लीक झाला असेल, 5 तारखेला जर पेपर लीक झाला असेल तर केव्हा झाला असेल, केव्हा झाला असेल? कारण की मास लेवलवरती, जास्त लेवलवरती जर झाला, जास्त लेवलवरती जर पेपर लीक झाला असेल तर 100% रिनीट होऊ शकते. नाहीतर जर काहीच याच्यामध्ये सापडलं नाहीये, म्हणजे NTAला उत्तर देता आलं नाही, म्हणजे कसा पेपर लीक झालेला आहे, कशा थ्रू गेलेला आहे ते सापडलंच नाही शेवटीपर्यंत, तरी रिनीट होऊ शकते. ओके, त्यानंतर स्ट्रॉंग एव्हिडन्स, फॅक्ट, आर्ग्युमेंट्स रिनीटवाल्यांना द्यावे लागतात आणि त्यांच्याकडे हे अवेलेबल नाही आहेत, जास्त एव्हिडन्स अवेलेबल नाही आहेत रिनीटसाठी. ते एकाच FIRवरती, पटनाच्या FIRवरती ते केस नाही लढू शकत, जास्त टिकू शकत नाही आहेत. रिनीट जर घ्यायची असेल तर स्ट्रॉंग प्रूफ पाहिजेत त्यांना, स्ट्रॉंग प्रूफ पाहिजेतच, तरच रिनीट कंडक्ट होते. आणि हे स्ट्रॉंग कशासाठी आहे? नो रिनीटसाठी. त्यांच्याकडे प्रूफ्स नाही आहेत, त्यामुळे इकडची बाजू थोडीशी 70% टाकलेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर आता या ठिकाणी काय आहे, मोड पेपर लीक झालेला आहे माहित आहे. ओके, पेपर लीक झालेला आहे, पण मोड कोणता आहे, पेपर लीक होण्याचा मोड कोणता आहे? आता सगळ्यांनाच माहित आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, 100% इलेक्ट्रॉनिक मध्ये झालेला आहे. पण लाईक कशामधून, टेलिग्राम आहे का व्हॉट्सअप आहे का दुसरं काय, का दुसरं काय असं असेल. आता एक मोस्ट ऑफ टेलिग्रामवरती कोणीही काहीही फाईल टाकू शकतं, त्याच्यावरती आपण जास्त प्रूफ नाही करू शकत. म्हणजेच या ठिकाणी आहे ना, याचे देखील चान्सेस कमी आहेत की मास लेवलवरती स्कॅम झालेला आहे, पेपर लीक झालेला आहे, एक लाईक कमी प्रमाणात लीक झालेला आहे. आणि जर इन केस फॉर एक्झाम्पल आता सांगतो, जर पेपर लीक झालेला असेल आणि थोडेसे ठिकाणी झाला असेल, मोजकेच विद्यार्थी त्या ठिकाणी सापडत असतील, तर त्या ठिकाणी परत रिनीट होऊ शकते फक्त त्या विद्यार्थ्यांची, आणि त्यांच्यावरती ॲक्शन वगैरे घेण्यात येतील ज्या विद्यार्थ्यांनी पेपर म्हणजे ज्यांनी पेपर लीक केलेला आहे. विद्यार्थ्यांचं तर काही नाही, विद्यार्थ्यांनी तर घेतलेलेच आहे पेपर, पण आता मोस्ट ऑफ सर्व विद्यार्थीची एक्झाम घेणं पॉसिबल नाही होत, कारण की जर परत रिनीट घ्यायची असेल तर मोस्टली 3 ते 5 महिने जातात, 3 ते 5 महिने. त्यामुळे कोर्टाचा निर्णय काय असेल सर्व बाजूने त्यांनी पॉझिटिव्हली विचार करणार अगोदर. जर NTA कडून कोर्टाला चांगला रिझल्ट म्हणजे पॉझिटिव्ह आन्सर आला असेल, पॉझिटिव्ह आन्सर आलं आणि ते सर्व काही स्टेप आहे, कोर्ट NTA आहे, तसंच NTA तेवढं लक्ष देत नाहीये. NTA तर सर्वांनाच माहीत आहे कसं आहे, कारण की पेपर स्वतः कंडक्ट करते, पेपर फोडलेले आहेत. पण आता आपण काय करू शकतो, पण कोर्ट त्यांचा देखील विचार करणार आहे, विद्यार्थ्यांचा देखील विचार करणार आहे, सर्व बाजूने विचार करणार. जर पेपर लीक कमी झाला असेल तर त्याच ठिकाणी ॲक्शन घेण्यात येईल आणि त्या ठिकाणी परत एक्झाम कंडक्ट करण्यात येऊ शकते, दुसरं काही नाही. कारण की आता परत परीक्षा घेणं पॉसिबल नाही आहे, 1563 विद्यार्थ्यांचंच अगोदर एक्झाम घेतलेली आहे. ओके, त्यानंतर 2015ला देखील रिनीट झाली होती. असेच कारण आता तीन आर्ग्युमेंट आहेत. आता आपण डिस्कस करू काय आहे, कारण की या तीन जे बेसिक आहेत आर्ग्युमेंट्स, त्याच्यामध्ये जर क्लिअर झालं 2024ला जर क्लिअर झालं तर 100% रिनीट होणार, 100% रिनीट होणार. फक्त एकच आहे ना, पहिलं आर्ग्युमेंट आहे ना, ते फक्त रिनीटच्या बाजूने आहे, बाकीचे नो रिनीटच्या बाजूने आहे. त्यामुळे जर रिनीट व्हायची असेल, रिनीट घ्यायची असेल तर रिनीटच्या साईडच्या वकिलांना हे तिन्ही आर्ग्युमेंट 100%मध्ये प्रूव्ह करून दाखवावं लागतात त्यांना, अदरवाईज रिनीट नाही होणार. ओके, आता फर्स्ट इम्पॉर्टंट आहे, strong arguments required to prove facts conduct re-NEET. आणि कन्व्हिन्स करायचे त्यांना, कन्व्हिन्स देखील करायचं आहे कोर्टाला की हे तीन आर्ग्युमेंट्स बरोबर आहेत, तरच 2024ची एक्झाम परत घेण्यात येईल, म्हणजे रिनीट परत घेण्यात येईल. कारण की 24 लाख विद्यार्थ्यांची परत एक्झाम घेणे it's not a possible, it's not a joke. Okay, ठीक आहे. त्यानंतर आता वन बाय वन पाहू आपण. पहिला आर्ग्युमेंट काय आहे? पेपर लीक 100% झालेला आहे, हे इकडच्या बाजूने आहे. पेपर लीक हे 100% झालेला आहे, हे आहे ना नो रिनीटच्या बाजूने आहे, सॉरी रिनीटच्या बाजूने आहे 100%. आता यामध्ये काय आहे माहिती आहे का, 80 ते 90% आहे ना NTAचं सिस्टीम फेल्युअर आहे. या ठिकाणी 80 ते 90% सिस्टीम फेल झालेली आहे पेपर प्रोव्हाइड करण्यामध्ये, पेपर ह्यांच्याकडूनच लीक झालेला आहे. हे सिद्ध झालं, ह्याचा काही प्रॉब्लेम नाही, हे सिद्ध झालेलं आहे. आता मोस्ट ऑफ खालचे दोन जे आर्ग्युमेंट आहेत ते पाहू आपण, ते सिद्ध करावं लागतात त्यांना. आणि त्यांची स्ट्रेंथ काय आहे, आता ह्यांची स्ट्रेंथ काय आहे 100%, हे 100% आहे. ओके, आता बाकीची स्ट्रेंथ किती आहे, कमी स्ट्रेंथमध्ये आहे त्याची सांगतो मी तुम्हाला. आता दुसरा आर्ग्युमेंट काय आहे, स्ट्रेंथ त्याची 40 ते 50%च आहे, 40 ते 50%च आहे. म्हणजेच काय आहे, CBI report and investigation officer आणि मीडियाकडे लक्ष द्यायचं नाही. आता सांगतो तुम्हाला, जे काय प्रूफ असेल ह्यांच्याकडे असेल, ह्यांच्याकडून जर स्ट्रॉंग प्रूफ आला, ह्यांच्याकडून जर स्ट्रॉंग प्रूफ आला म्हणजे CBI आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सकडून स्ट्रॉंग प्रूफ आला तर रिनीट होऊ शकते. आता सांगतो तुम्हाला, आताच क्लिअर करतो, मीडियावरती लक्ष द्यायची गरज नाहीये. मीडियाला काय नाही, त्या उगा न्यूज भेटली आपले आपले चलत राहते, तुम्हाला पण माहित आहे सर्वांना. त्या आलं लक्षात? या ठिकाणी काय इम्पॉर्टंट आहे, CBI आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे काही रिपोर्ट सबमिट करतील, जर ती व्हॅलिड राहिली आणि कोर्टाला मंजूर झाली तर जास्त प्रमाणात असेल तर रिनीट होईल, नसेल तर रिनीट नाही होणार, आपली आपली काउन्सिलिंग सुरू होईल. ओके, तिसरा आर्ग्युमेंट पहा. तिसरा आर्ग्युमेंट काय आहे, आता हे स्ट्रेंथ काय आहे याची 60 ते 70%, 100% नाही आहे, 60 ते 70%. ओके, NTA sharing. आता NTAने डेटा शेअर केलेला आहे, ओके, नो प्रॉब्लेम. NTAने डेटा शेअर केलेला आहे, हे चुकीचं आहे, बरोबर आहे, काय नाही. आता आपण काय करू शकतो, NTAने डेटा शेअर केलेला आहे पण कोणत्या लेवलला केलेला आहे, फ्रॉड कसा झालेला आहे, कोणत्या पद्धतीने झालेला आहे, कोणत्या वेने झालेला आहे, आता तुम्हाला सांगितलेलं. आता हे कोर्ट ऍक्सेप्ट करेल न करेल ते आपल्याला 11 तारखेला समजेल. पण या ठिकाणी काय आहे, NTAने डेटा शेअर केला आहे, I agree. त्यानंतर फ्रॉड झालेला आहे, I agree. ते काय करायचंय, सिद्ध करायचं आहे, प्रूव्ह करायचं, तिथं सिद्ध करायचं त्यांना. ते हे जर सिद्ध झालं NTAने जास्त प्रमाणात केलेलं आहे. आता NTAचं म्हणणं काय आहे, आमच्याकडून झालेलं आहे पण कमी प्रमाणात झालेलं आहे. पण या ठिकाणी जर NTA कडून जास्त प्रमाणात डेटा शेअरिंग झालेला आहे, मास लेवलवरती विद्यार्थ्यांना पेपर देण्यात आलेला आहे, एक साधारणतः डिबार वगैरे विद्यार्थ्यांना जास्त पर्सनली सांगितले असतील किंवा असं पण ऐकण्यात आलेलं आहे की पटनामध्ये सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बसून त्यांना एक्झामचे पेपर आहे ना परत सोडवण्यात येत, परत सोडवून अगोदर सोडून घेण्यात आलेलं आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. आता हे कसं आहे काय आहे सिद्ध झाल्यावरच होऊ शकतं. त्यामुळे या ठिकाणी किती आहे, 60 ते 70%च आहे. यामुळे हे दोन चान्सेस रिनीटच्या बाजूने नाही आहेत चान्सेस, त्यामुळे मोस्ट ऑफ चान्सेस कमी आहेत रिनीटचे. ओके, आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण आज काय काय डिस्कस केलेलं आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. 11 तारखेला हिअरिंग आहे. एक मोस्ट ऑफ 90% रिनीट नाही होणार, एक 10% पाहू आपण काय होतं ते. ओके, आता note guys, most important notes आहेत. विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आहेत आणि ॲज वेल ॲज पॅरेंट्स देखील की रिनीट झाली तर कसं होईल, काय होईल, काय कसं करायचं. त्यामुळे आताच क्लिअर करतो तुम्हाला. न्यूज जे तुम्ही बातम्या वगैरे पाहतात, न्यूज वगैरे बघतात किंवा न्यूजपेपर किंवा न्यूजपेपर, त्यांच्याकडे काहीही प्रूफ नाहीये. त्यांनी जस्ट सांगितलेलं आहे तुम्हाला की पटनामध्ये 5 जणांना पकडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये 5 जणांना पकडलेलं आहे, 2-3 पकडलेलं आहे. पुढची प्रोसेस काय आहे, CBIने इन्क्वायरी केली, काय विचारण्यात आलेलं आहे हे त्यांना माहीत नाहीये, तिकडून काय उत्तर आलेलं आहे हे माहीत नाहीये, उगं अंदाजे इन्फॉर्मेशन भेटते. त्यामुळे जोपर्यंत कोर्टाकडून इन्फॉर्मेशन कन्फर्म होत नाही, जोपर्यंत कोर्टाकडून इन्फॉर्मेशन कन्फर्म होत नाही तोपर्यंत कुणीही डिसिजन घ्यायचं नाहीये की एवढा मास लेवलवरती पेपर लीक झालेला आहे. त्यामुळे अवॉइड करा, वेस्ट टाइम करू नका आणि 11 जुलैपर्यंत वेट करा. दुसरं काही नाही म्हणणं माझं, जस्ट अवॉइड करा, लक्ष देऊ नका, अवॉइड करा. कारण की न्यूजमध्ये आलं, न्यूजमध्ये काय येतं, अजून 2 आरोपी सापडले, अजून 10 विद्यार्थी सापडले, मग तुम्ही ते न्यूजवरतीच तुम्ही तुमचं करिअर डिसाईड करणार आहात का? कोर्ट आहे, कोर्टावरती निर्णय द्या, कोर्ट ऑटोमॅटिक निर्णय घेईल, जे काय असेल व्हॅलिड असेल. आता ते आपण 11 तारखेलाच पाहू काय असेल ते. ओके, त्यानंतर दुसरी नोट, re-NEET, आता रिनीटचे चान्सेस सांगतो तुम्हाला. re-NEET कोणते विद्यार्थी जास्त ओरडत आहेत रिनीटसाठी ते सांगतो तुम्हाला मी. म्हणजे re-NEET घ्या, re-NEET घ्या, re-NEET घ्या. आता हायचे जास्त पण असतील, जास्त कोण म्हणजे 600च्या पुढचे देखील असतील, पण तेवढे जास्त विद्यार्थी नसतात, ते तेवढे जास्त विद्यार्थी नसतात. पण जास्त कोणते विद्यार्थी चिरकत आहेत तुम्हाला सांगतो. आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना देखील माहीत आहे त्यांची चूक आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो मी प्रॉब्लेम काय. जे विद्यार्थी इलिजिबल नाही आहेत, जे विद्यार्थी बिलकुल इलिजिबल झाले नाही आहेत, इलिजिबल नाही आहेत, त्यांचं काय आहे, लागलं काय नाही लागलं काय, उगाच चिरकायचं काम आहे, चिरकतात त्यांनी, काय टाइमपास करणार ना, दुसरं काय नाही. कारण की फार्मसीला देखील विद्यार्थी जातात. जे विद्यार्थी नीटची एक्झाम देतात त्यांना जर कमी स्कोर आला, not eligible असतील तरी त्यांची फार्मसीला जातात आणि फार्मसीची काउन्सिलिंग 10 ते 15 जुलैच्या आत सुरू होते. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना काय टेन्शन नाही आहे. उगाच आपलं आपलं झालं तर नीट त्यांना पण चांगलंच आहे, ते एक्झाम देतील, नाहीतर नाही ते फार्मसी करतील. त्यामुळे not eligible जे विद्यार्थी आहेत ते एक जास्त चिरकत आहेत. आणि 400च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, 400च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत म्हणजे त्यांना MBBS करायचं असेल किंवा BMS गव्हर्नमेंटचं कॉलेज पाहिजे असेल, असे विद्यार्थी देखील जास्त चिरकत आहेत, re-NEET घ्या, re-NEET घ्या म्हणून. पण काही विद्यार्थ्यांनी खूप मेहनत केलेली असते. एक साधारणतः समजा तसं क्लिअर करतो तुम्हाला, आताच क्लिअर करतो. एक समजा 24 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, ओके, 24 लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे. आता एक समजा एक लाईक 2 लाख विद्यार्थ्यांनी कॉपी वगैरे केली असेल, पेपर वगैरे लीक केला असेल, तर बाकीच्या 22 लाख विद्यार्थ्यांचा काय केलेले आहे एक्झाम देऊन, त्यांनी हार्डवर्क केला असेल ना, हे देखील विचार करा ना. एकाच बाजूने विचार करायचा नाही, re-NEET घ्या, re-NEET घ्या, re-NEET घ्या. काही विद्यार्थ्यांनी अभ्यास देखील केलेला आहे, हार्डवर्क देखील केलेला आहे. कारण की 1563 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाही आहे, 1563 विद्यार्थ्यांची एक्झाम झाली, त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, जे टॉपर्स होते त्यांनी देखील एक्झाम दिली, पण ते देखील टॉपर्स आले नाहीत नंतर, पण 680च्या पुढे मार्क आले. मी अगोदर लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, 680च्या परत पेपर होऊन देखील 680च्या पुढे मार्क आले. मग तुम्हीच विचार करा ना, त्यांनी खरंच मेहनत केली असेल. त्यामुळे कोणीही कोणाला हे जज करायचं नाही. जे काय असेल गव्हर्नमेंट सरकार आणि कोर्टावरती असेल. NTAच्या बाजूने रिझल्ट लागेल न लागेल ते आपण पाहूच 11 तारखेला, पण चान्सेस तर NTAच्या बाजूनेच आहेत. कारण की एक्झाम परत कंडक्ट करणे 24 लाख विद्यार्थ्यांची, इवन 22 लाख विद्यार्थ्यांची पॉसिबल नसतं, कारण की पूर्ण अकॅडमिक इयर चेंज होतं. जर हे तीन आर्ग्युमेंट जर व्हॅलिड राहिले तर 100% re-NEET होईल, अदरवाईज re-NEET नाही होणार. आपली आपली काउन्सिलिंग सुरू होईल. काउन्सिलिंगची डेट जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात दिलेली आहे, जी की पुढचा वीक आहे. त्यामुळे 11 जुलैला त्यामध्ये जर रिझल्ट पॉझिटिव्ह आला किंवा काही जर आणखी कोर्टाला आणखीन जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल NTA कडून ती देखील देण्यात येईल, पण जर पुढच्या हेअरिंगमध्ये, त्यामुळे एका हेअरिंगमध्ये हे संपणार नाही आहे. त्यामुळे आताच क्लिअर करतो तुम्हाला. जर तुम्हाला टेन्शन वाटत असेल, थोडंसं जस्ट टेन्शन वाटत असेल नीट होईल वगैरे, तर एक साधारणतः तुम्ही आपल्या आपल्या स्टडीवरती थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा, एवढं काही टेन्शन नाही आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला कॉल करून डिस्कस करू शकतात आणि आपण 11 तारखेला पाहू की कोर्टाचा रिझल्ट काय होतो. Okay, bye guys.